नमस्कार मित्रांनो, प्रत्येक गोष्टीसाठीखुलंपणंआसक्तीनसणारमन हे वाचायला ऐकायला सोपं वाटतं, पण हे असं खूप अवघड असतं. पण हेच मूलभूत तत्व आहे. जगामध्ये अशा अनेक आणि अनंत आश्चर्यकारक गोष्टी आहेत, घडत असतात. आता गर्भामध्ये काही आठवड्यामध्येच हृदय धडधडू लागतं. अशा अद्भुत घटना जगामध्ये असतात. कितीतरी आपल्याकडे आकाशगंगा आहेत, कितीतरी नॅचरल प्रोसेस, नैसर्गिक घटना घडत असतात. नारळात पाणी येतं कुठून वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न आहेत. हे आपल्याला माहिती नाही. तरी काही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण निराश होतो. निराशावादाला आपण मनामध्ये थारा द्यायला नको. आता आपण बीजामधून अंकुर फुटत असतो, लहानपणी फार आश्चर्याने बघत असतो. त्याच पद्धतीने आत्ताही आपण ते आश्चर्याने बघायचंय. प्रसिद्ध कवी रोमेन म्हणतात, सगळं आपली हुशारी आपण विकून टाका आणि वेडेपणा विकत घ्या. तेव्हा त्याच आतुरतेने आणि त्यांनी आपण ते बघता यायला पाहिजे जगामधल्या. तेव्हा आपल्यामधली जी काही अमर्याद शक्ती आहे ती ओळखून आपल्याला आपल्या जीवनामध्ये नवीन आश्चर्य निर्माण करता येतील. तेव्हा यालाच म्हणतात मन खुलं असणं. आणि मग तेव्हाच ह्या गोष्टी.